बाळा, बघ ना, तुझ्या खेळण्यांचा पसारा झालाय. आता आपण त्यांना जागेवर ठेवूया. आई, आता नाही, आपण नंतर ठेवू ना. नाही, आताची कामे आता करायची. तू असं कर, तू एक एक खेळणं डब्यात टाक, मी तुला उचलून देते. ठीक आहे. 1, 2, 3. आई, मी सगळं आवरलं. शाबास, आता तुझी खोली किती छान दिसते. हो आई, उद्यापासून मी खेळल्यावर असंच करून सगळी खेळणी जागेवर ठेवणार. नक्कीच, असं छोटं कामं केली तर तुला जबाबदारीची सवय लागेल आणि तुझं मनही खुश राहील. ठीक आहे आई.